महाराष्ट्र ही संतांची आणि रायगड ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची राज्याभिषेक भूमी आहे. तर पेण तालुक्यातील दादर हे गाव साधू संतांचं ठिकाण आणि हरिनामाच्या वाहत्या प्रवाहाची नदी आहे. या नदीच्या प्रवाहात अखिल विश्वाचे मूळ स्वरूप आनंद आहे. मानवाला या प्रचितीची अनुभूती यावी, समाजामध्ये एकता नांदावी, वैरभाव अविचाराला सुरुंग लावून संत दर्शनाचा लाभ व्हावा म्हणून वर्ष 60वे हिरक महोत्सव विठ्ठल आली दादर येथं भूवैकुंठातील परमदैवत श्री पांडुरंगांच्या कृपेने ज्ञानसम्राट कैवल्य तेजोधिनी माऊली ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज, स्वामी परमानंद महाराज, स्वामी अक्षयानंद महाराज यांच्या कृपेनं श्री विठ्ठल रखुमाई हिरक महोत्सव सोहळा गुरुवार दिनांक 16 मे रोजी ते सोमवार दिनांक 20 मे रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये प्रवचन, हरिपाठ, भजन, कीर्तन तसंच सचिन धुमाळ म्युझिक अकॅडमी प्रस्तुत बासरी रंग हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज रविवारी हरिभक्तपरायणकार दिगंबर महाराज राऊत पेण यांचं सकाळी 10 ते 12 दरम्यान सुश्राव्य कीर्तन झाल्यानंतर पुष्पवृष्टीचा कार्यक्रम झाला. यावेळी भाविक भक्तांनी कीर्तन, पुष्पवृष्टी आणि दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. यावेळी कीर्तनकार आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं अशा सर्वांना विठू माऊलीची सुबक मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
आहे, परंतु त्याला ओळखायचं असेल तर तो केवढा आहे? महाराज म्हणतात त्याची इथे सगळं आहे, सर्वजण या ठिकाणी पडलेलं आहे. काय आहे? शव आहे. त्याला कलेवर म्हणतात, हे मी म्हणत नाही.